बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी ही काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. भर दिवसा एका राजकीय कार्यकर्त्यावर कोयत्याने वार करून त्याची हत्या केली जाते, तर दुसऱ्या बाजूला एका तरुणीला टवाळखोरांकडून होणाऱ्या त्रासातून आत्महत्या करावी लागते. पण आता अशी एक घटना समोर आली आहे की ज्यामुळे बीडसह महाराष्ट्र हादरून गेलाय. दहा ते बारा जणांच्या टोळक्याने एका हॉटेल चालकाला आणि त्याच्या पोराला अमानुष मारहाण केली. त्यामध्ये हॉटेल चालकाचा मृत्यू झालाय. तसंच संबंधित आरोपी हा एका नेत्याशी संबंधित असल्याचं देखील माहिती समोर येते. तर हे प्रकरण नेमकं काय आहे, आरोपी कोण आहे, त्याचे कोणत्या राजकीय नेत्याशी संबंध आहेत, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात असणाऱ्या आनंदगाव पासून चार किलोमीटर लांब पाथरी रोडवरील नागडगाव फाटा इथं गावरान ढाबा नावाचं एक हॉटेल आहे. संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास या हॉटेलवर सहा तरुण पोरांचं टोळकं हे दारू पिण्यासाठी बसलं होतं. सर्वजण आनंदगावातून आलेले. पुढे काही कारणावरून त्यांच्यामध्ये वादास सुरुवात झाली. वादाचं रूपांतर नंतर हाणामारी झालं. ही हाणामारी पाहून हॉटेल मालक Mahadev Gaikwad आणि त्यांचा पुत्र आशुतोष हा देखील सोडवण्यासाठी मध्ये पडला. Mahadev Gaikwad यांनी संबंधित टोळक्याला सांगितलं की तुम्हाला जर भांडण करायचं असेल तर हॉटेलच्या बाहेर जाऊन करा, विनाकारण आमच्या हॉटेलमध्ये राडा करायचं काम नाही. तुमचं दोन हजार रुपये बिल झालं, द्या आणि बाहेर जा, असं गायकवाड यांनी टोळक्याला म्हटलं. मात्र त्यातला रोहित शिवाजीराव थावरेने Mahadev गायकवाडांसोबतच वाद घालण्यास सुरुवात केली. दोन हजार रुपये बिल कसं झालं, काय झालं यावरून तो गायकवाड यांना सुनवायला लागला. शेवटी या वादाचं रूपांतर हाणामारी झालं. टोळक्याने आपापले भांडणं सोडून गायकवाड यांनाच मारण्यास सुरुवात केली. तसंच त्यांचा मुलगा आशुतोष आणि स्वयंपाक करणाऱ्याला देखील मारहाण केली. या मारहाणीत आशुतोष आणि स्वयंपाकी हा जखमी झाला, पण महादेव यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने ते खाली कोसळले. ते खाली कोसळल्याचं पाहिल्यानंतर आरोपींनी त्या ठिकाणाहून पळ काढला. तर जखमी अवस्थेत महादेव आणि आशुतोष यांना माजलगावच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं आशुतोष यांचा सिटी स्कॅन झाला, तर महादेव यांची अवस्था पाहून त्यानंतर त्यांच्यावर प्रथम उपचार करून डॉक्टरांनी त्यांना बीड शहरामध्ये हलवण्याचा सल्ला दिला. मात्र बीडमध्ये देखील डॉक्टरांनी संभाजीनगरमध्ये जाण्यासाठी सांगितलं. पुढे उपचारासाठी गायकवाड यांना रुग्णवाहिकेने संभाजीनगरकडे नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. त्यानंतर आशुतोष गायकवाडच्या फिर्यादीवरून माजलगाव ग्रामीण पोलीस स्थानकामध्ये मुख्य आरोपी रोहित शिवाजीराव थावरे आणि अन्य पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. समाज माध्यमांवर सुरू असलेल्या चर्चांनुसार हा रोहित थावरे म्हणजे माजलगावचे आमदार प्रकाश दादा साळुंके यांचा कार्यकर्ता. रोहित थावरेचे वडील शिवाजीराव थावरे हे माजलगाव सहकारी वस्त्रोद्योग औद्योगिक संस्थेचे व्हाईस चेअरमन आहेत. त्यांची जेव्हा व्हाईस चेअरमनपदी निवड झाली होती तेव्हा स्वतः आमदार प्रकाश सोळंकेंनी त्यांचा सत्कार केला होता. शिवाय त्यांचं अभिनंदन करणारी फेसबुक पोस्ट देखील टाकली होती.
यावर फेसबुकवर ब्लॉग लिहिणारे रविकुमार सुभाषराव यांनी ताशेरे ओढले. ते आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हणाले की माजलगावच्या आमदार प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्याच्या पोराने हॉटेल चालकाने दोन हजार रुपये बिल मागितल्याने त्याचा खून केलाय. प्रकाश सोळंके हे खूपच साव असल्याचा आव आणत होते. त्यांनी इतरांना सल्ले देण्यापेक्षा थोडं आपल्या कार्यकर्त्यांचे पोरं काय करतात यावरही लक्ष द्यायला हवं. या आरोपींना आमदारांचं पाठबळ असल्याशिवाय अशा गोष्टी शक्य आहेत का? आपलं कोण काय उखाडणार असा समज या लोकांचा झालेला असतो. बीड जिल्ह्यात जर आरोपी एका विशिष्ट जातीचे असतील तरच त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कारवाई होते आणि ते जर परळीच्या बाहेरचे असतील आणि विशिष्ट जातीचे नसतील तर त्यांना फरार होण्याची मुभा असते. जर आरोपी आणि पीडित एकाच जातीचे असतील तर बीड जिल्ह्यात कुठलाच राजकारणी अशा गुन्ह्यांवर बोलत नाही, कारण त्यामुळं जातीय ध्रुवीकरण होत नाही. प्रत्येक गोष्टीत नाक खुपसणाऱ्या सुरेश धसांनी प्रकाश सोळंकेंच्या कार्यकर्त्यांच्या ह्या गुन्ह्यावर अजून शब्द सुद्धा काढलेला नाहीये. ह्याच सोळंकेंच्या मतदारसंघात भर रस्त्यावर भाजप कार्यकर्ता आगे याची कोयत्याने हत्या केली गेली. त्याही प्रकरणात प्रकाश सोळंकेंनी पीडिताच्या कुटुंबियांना मदत तर सोडा, त्याच्या घरी साधी भेटही दिली नाहीये. अशाच एका गावगुंडाने छेड काढून ब्लॅकमेल केल्याने एका दलित मुलीने आत्महत्या केली आहे. त्यावरही काय कारवाई झाली कुणालाच काहीच माहिती नाही. बीडमध्ये जंगलराज निर्माण झाला असून आपापल्या कार्यकर्त्यांच्या मदतीने जवळपास सगळेच आमदार खासदार आपापल्या परीने यास हातभार लावत आहेत. जिल्ह्यात जातीवाद वाढून त्याला खतपाणी घालण्यात कसलीही कसर राजकारणी आणि आंदोलकांनी सोडली नाहीये, असं रवी कुमार यांनी लिहिलंय. मध्यंतरी बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी पाहून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. त्यावेळी बीडची गुन्हेगारी कमी होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत होती, पण त्याचा काही फरक पडलेला नाहीये. फरक पडणार देखील कसा, कारण जवळपास एक ते दीड दशकांपासून अजित पवारांकडे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे. जर अजित पवारांकडे पुण्याचं पालकमंत्रीपद असताना पुण्यात गुन्हेगारी वाढल्याचं पाहायला मिळालं होतं, तर मग बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे देऊन काय फायदा होणार होता? किंबहुना स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलं असतं तरीही फरक पडला नसता असंच म्हणावं लागेल, कारण फडणवीसांच्या स्वतःच्या नागपुरात खुनाचं सत्र थांबत नाहीये. त्यामुळे आता हे गुन्हेगारी सत्र थांबवण्यासाठी सरकारने काहीतरी विशिष्ट पर्याय काढला पाहिजे. तर आता तुम्हाला यावर काय वाटतं? राज्यातील आणि बीडमधील गुन्हेगारी कशी कमी होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.